आणि दिल्लीमध्ये आज ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. ट्रक चालकांकडनं गाड्या चालवण्यास नकार दिल्यानंतर या बैठकीचं आयोजन केलं गेलंय. दुपारी 4 वाजता ही बैठक होणार आहे. दिल्लीतल्या ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसची पत्रकार परिषद सुद्धा पार पडेल. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक माहिती देतील. अभिषेक.
ज्ञानदा, आज ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेस बैठक आपल्याला होताना पाहायला मिळेल. एकूणच ही पॅरेंट संघटना आहे जी एकूण विविध राज्यांमध्ये ज्या चालक आणि ट्रान्सपोर्टच्या संघटना आहेत त्याची ही पॅरेंट संघटना आहे आणि त्यामुळे एकूण या बैठकीला मोठ्या प्रमाणात महत्त्व जे आहे ते प्राप्त होताना आपल्याला बघायला मिळेल. आता जो ट्रक चालकांचा हा संप आपण पाहतो आहे तो एक प्रकारे अनधिकृत म्हणावं लागेल. यामध्ये मालक जे आहेत त्यांच्याकडनं त्यांचा पाठिंबा नाही आहे. मात्र जर का असं झालं, या बैठकीमध्ये जर निर्णय झाला की याला अधिकृत पाठिंबा द्यायचा, तर मोठ्या प्रमाणात जी संपूर्णपणे मालवाहतूक होणार आहे ती पूर्णपणे बंद होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कदाचित 1 ते 2 दिवसाचा संप किंवा मग बंद जे आहे ते या ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसकडनं होऊ शकतो अशा प्रकारची माहिती आहे आणि त्या संदर्भातली महत्त्वाची जी बैठक आहे ती दुपारी 3 वाजता होईल आणि या संदर्भात अधिकृत पत्रकार परिषद दुपारी 4 वाजता आपल्याला दिल्लीमध्ये होताना पाहायला मिळणार आहे.
अभिषेक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.